नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असल्याचा संशयित आरोपी valmik karad याने अखेर शरणगती पत्करली. नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर आज Valmik Karadने पुणे सीआयडी अधिकाऱ्यांसमोर सरेंडर केले. सरेंडर होण्याच्या आधी Valmik Karadचा व्हिडिओ समोर आला होता. मागील काही दिवसांपासून valmik karad कुठे होते, सरेंडर होण्यापूर्वी कुठे गेले होते याची धक्कादायक माहिती आता देखील समोर आली आहे. Valmik Karad याला ताब्यात घेण्यासाठी सीआयडी आणि एसआयटी देशभर जंगजंग छापडत आहे. अकरा डिसेंबर रोजी Valmik Karadवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता. संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर Valmik Karadचे नाव घेऊन आरोप होऊ लागले होते, तरी देखील कराडवर कारवाई झाली नाही. बीडसह राज्यातही संतापाची लाट उसळली. संतोष देशमुख हत्या प्रकरणात Valmik Karadचे नाव समोर आले. विरोधकांनी सातत्याने कराडवर टीका केली. कराड हा मंत्री मुंडे यांचा निकटवर्तीय असल्याचा आरोप करण्यात आला होता. प्रकरण आणखीच तापल्यानंतर valmik karad गायब झाला असून त्याचा कसून शोध घेतला जात होता. मात्र आज व्हिडिओ जारी करत कराडने आपण सरेंडर होत असल्याची घोषणा केली. त्यानंतर काही वेळातच त्याने पुणे सीआयडी कार्यालयात हजेरी लावली. Valmik Karadच्या शोधासाठी पोलिसांनी जंगजंग पछाडले होते, पण नाट्यम नाट्यमरित्या आज Valmik Karadने शरणगती पत्करली. एका एसयूव्हीमधून valmik karad याने सीआयडी मुख्यालयात हजेरी लावली. त्यावेळी त्याच्यासोबत त्याचे काही कार्यकर्ते होते. valmik karad हा मागील काही दिवसांपासून पुण्यातच असल्याची माहिती त्यांच्या कार्यकर्त्यांनी दिली. सोमवारी valmik karad हा अक्कलकोट येथे स्वामी समर्थांच्या मंदिरात गेला असल्याची माहिती या कार्यकर्त्यांनी दिली आहे. valmik karad हा पुण्यात होता अशी माहिती समोर आली होती. त्यानंतर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचे तीन दिवसांपूर्वी शेवटचे लोकेशन हे पुण्यातील असल्याची माहिती मिळाली. Valmik Karadचे ते आधीचे शेवटचे लोकशाही लोकशाही पुण्यात दाखवले होते, लोकेशनही पुण्यात दाखवले होते. त्यामुळे तो कुठे लपला होता याचा तपास होईल का याकडे लक्ष लागले आहे. पोलीस शोधात असताना कराडांना आधीच शरणगती का पत्करली नाही याचे उत्तर देताना कार्यकर्त्यांनी सांगितले की त्यांच्यावरील आरोप खोटे आहेत. या खोट्या आरोपामुळे ते घाबरले असतील म्हणून पोलिसांसमोर आले नसतील असेही त्यांनी यावेळी सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.